नमस्कार मित्रांनो, Manoj Patil YouTube आणि फेसबुकवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आमच्या जवळचे असलेले पिंपरी या गावाचा बाजार होता. त्या निमित्तानं आम्ही बाजाराला गेलो आणि भरीत हे खायचे आहे किंवा बनवायचे आहे असा एकदम विचार करून किंवा प्लॅन करून की ते आता भरीत कसं बनवायचं, त्या निमित्तानं आम्ही पिंपरी गेलो. तेथून हे वांगे, त्याच्यानंतर हा मुळा, ही कांद्याची पात, ही कोथिंबीर, ही मेथीची भाजी, त्याच्यानंतर ही मुळ्याची भाजी, त्याच्यानंतर हा खुडा, ही कोथिंबीर, हे कांदे, हे मिरची, हे शेंगदाणे, असं सर्व साहित्य जे भरीत बनवण्यासाठी लागतं ते या ठिकाणी आम्ही आणलेलं आहे. आणि आता भरीत बनवण्याचा कार्यक्रम आम्ही आता सुरू करत आहोत. आणि मग तुम्ही या तर मग मित्रांनो, आता भरीत कसं बनवायचं आणि ते कसं बनतं त्याबद्दल आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगूच, परंतु आता भरीत बनवण्याची सुरुवात करतो. खरंच जर सांगायचं झालं तर आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये, खास करून खानदेशामध्ये हे आमच्याकडे हे वांगे आहेत. खास करून जळगाव जिल्ह्यामध्ये रावेर आणि यावल या तालुक्याचे वांगे आमच्या भागामध्ये येतात, तालुक्यामध्ये येतात आणि खूप प्रसिद्ध असतात. आणि त्या मग या हिवाळ्याच्या दिवसमध्ये आम्ही हे भरीत अगदी स्वादिष्ट असं आम्ही भरीत बनवतो. आता पुढची प्रक्रिया, हे वांगे भुजावे लागतील, त्याच्यानंतर मग हा संपूर्ण मसाला, याच्यात काय काही अजून त्रुटी असतील त्याबद्दल काय आम्ही म्हणजे एवढं काही साहित्य नाही, पण तरी बी असो भरीत हे बनवायचे. जरी नुसतं आमच्याकडे तर जळगाव जिल्ह्यामध्ये जरी नुसतं वांगं भाजून खाल्लं तरीसुद्धा त्या भरीतचा स्वाद आणि ते भरीत म्हणजे भरीत. पण असो, आता भरीत कसं बनवायचं हे आम्ही आता पुढील तयारीला लागतो. चला मग आता वांगे गिंगे भुजूया आणि पुढचे सुरू करूया कार्यक्रम. चला, हां चला, अरे बापरे, चला वांगे भुजण्यासाठी आता आपण निघालेलो आहोत. आणि आता तुम्हाला दाखवतो काड्या गिड्या, त्या जुन्या काड्या गिड्या. चला तर मग आता वांगे भुजू आणि ते काड्या वगैरे त्यातून आता आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि अंधार झालेला आहे. संध्याकाळचे 7 वाजले, जरा वेळ जास्त होऊन गेलेली आहे. असो, पण तरी पण आज भरीत खायचे आहे. अशा ह्या काड्या आपल्या काय म्हणतात <laughs> पैसे काड्या आलेल्या आहेत. आणि आता हे आम्ही पेटवणार आहोत आणि त्या काड्यामुळे त्याच्यामुळे आता सुरुवात करतो आहोत. आणि अगदी सांगायचं जर झालं तर काही माचीस हां, अशी हे पेटवतो आहे.
नॅचरल पद्धत.
हो, नॅचरल पद्धतीने अगदी.
कॉमेडी करा.
हां, ते सगळी माची बी चेटत हिवाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे चेटत नाही ते. हां, चिपेटली. चलो, असं आता हे पेटवण्याचे काम चालू आहे. हां, ते आता पेटून येईल ते आता. आणि हे पेटल्यानंतर मग याच्यावर वांगे भुजले जातील. हे हे जे आहे ग्रामीण भागामध्ये शक्य आहे, हे शहरी भागामध्ये काही शक्य नाही, कारण काड्या मिळणं किंवा जागा किंवा ते असं अडचणी असतात. असो, परंतु तरी देखील आम्ही जरी ग्रामीण भागात आहोत, पण जरी आम्हाला हॉटेलचं भरीत जरी खायला मिळालं तरी आम्ही ती खाऊ आणि ती जास्त खाऊ. परंतु शहराच्या लोकांच्या त्यांना जर हे भरीत मिळालं तर हे ते जास्त आवर्जून खातात. असो, चलो, आता जाळ चेटलेला आहे आणि त्या काड्या आता चेटतील असं याच्यावर मग हे आता वांगे ठेवले जातील. अगदी नॅचरल या हिशोबानं असे या ठिकाणी मी हे केलेलं आहे. काड्या जरा जास्त होऊन गेल्या, थोडंसं काढावं लागतील, कारण वांगे कमी काड्या जास्त. असो, आता ह्या वांगे इथे ठेवावे लागतील असे. हां, हे वांगे ठेवतो आहे आम्ही आणि हे वांगे मी हे ठेवलेले आहे. हां, असे हे वांगे ठेवलेले आहे आणि याच्यावर आता हे भुजण्याचं काम चालू आहे. आता हे अगदी व्यवस्थितपणे भुजून झाल्यावर अगदी परफेक्ट असं भुजले जातील. तेवढे लागणारे सरपण वगैरे किंवा काड्या वगैरे जे असेल ते आणलेलं आहे. काट्या कुठे आहेत? आणि वडंग गिडंग. <laughs> चलो. हा, बरोबर, भरीत बनवा रे. असं काय? चालतं ना तुम्हा? चाललं, चाललं. आता वांगे परिपूर्ण भाजून झालेले आहेत आणि आता वांगे त्याच्यामध्ये हे काढले जातील, कारण ते आता भुजून झालेले आहेत. त्याच्यामधून तेलसुद्धा निघालेलं आहे. हां, आता हे वांगं हे भुजून झालेले आहेत. अशा प्रकारे आता हा विस्तव विझवण्यात येईल. विझवून देतो, तसं काही नाही राहायला बिलं, पण तरी विझवण्याचा प्रयत्न करावा, कारण याच्यापासून कोणाला त्रास नको किंवा आगीपासून थोडं सावधान राहावं लागतं. अशा प्रकारे हे वांगे भुजून झालेले आहेत. आता पुढील भरीत कसं तयार होईल याच्याबद्दल आम्ही आता तुम्हाला माहितगिरी देतोच आहोत आणि आता प्रत्यक्ष पाहून घ्या. चला, चला तर मग आता भरीत बनवूया. चला. हां, आता हे विझवण्यात आलेलं आहे. वांगे संपूर्ण भुजून तयार झालेले आहेत. त्याच्यामुळे हा विस्तव देखील आम्ही विझवून देतो, कारण ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे घरामध्ये कपाशी वगैरे असते. त्याच्यामुळे हे अगदी व्यवस्थितपणे काळजी घेऊन हे अगदी व्यवस्थित विझवून द्यावं लागतं आणि मग असं हे अरे बाप, अगदी स्वादिष्ट आता ते भरीत बनवण्यात येईल. अरे बापरे, ग्रामीण भागाचे हे घर आणि अडचण, हे गल्ली गल्ली सर्व काही, परंतु आता बरीच सुधारणा झालेली आहे. हां, नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो. आता वांगे भुजून अगदी तयार झालेले आहेत. त्याचे वरची साल, म्हणजे आपण आपल्या भाषेमध्ये आपण त्यांना फोतरे बोलतो, ते काढून अगदी पेस्ट तयार झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये हे हा खुडा बनवलेला आहे, हे शेंगदाणे आहेत, हे कांद्याची पात आहे, हा कांदा आहे, ही कोथिंबीर आहे आणि ही मेथीची भाजी आणि त्याच्यामध्ये हा लसूण आणि अशा प्रकारे हे मसाले वगैरे, थोडंसं तरी अजून त्याच्यात कमतरता आहे.
उदाहरणार्थ त्याच्यामध्ये काही लोक बदाम, काजू, खोबरं वगैरे ते ज्यांच्या त्यांच्यावर याच्या आवडीवर प्रश्न तो हे आहे. परंतु आता हे जेवढं आहे तेवढं आम्ही त्याच्याप्रमाणे तुम्हाला सांगत आहे किंवा दाखवत आहोत. आणि आता भरीत बनवायला मी आता अगदी जवळजवळ संपूर्ण तयारी झालेली आहे. आणि आता भरीत हे कसं बनवायचे हे याच्याबद्दल मी आता तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे आणि सांगणारसुद्धा आहे. तर त्याच्यामुळे आता now I am going to make bharit. आता भरीत तयार होण्याच्या मार्गावर आहे आणि त्याच्यासाठी भरीतबरोबर एक ही कडण्याची भाकर, त्याच्यामध्ये उडीद, ज्वारी, दादर जे असेल ते अशी एक मिश्र भाकर. आणि आता मी हे भाकर बनवत आहोत. अशा प्रकारे भाकर एक भाजली जाईल. भाकर तयार झालेली आहे आणि मग आता ती तयार होऊन आता ती गॅसवर चुलीवर गॅसवर भाकर भाजण्यासाठी ठेवलेली आहे आणि आता ती भाजणे सुरू आहे त्याची. अगदी शेकून तयार झालेली आहे आणि तयार झालेली आहे. आणि अशा प्रकारे संसार संसार जसा तावा चुलीवर, आधी हाताला चटके कवा मिळे रे भाकर, अशी ही भाकर भाकर आणि मग ती भाकर ती लागे साखर ऊन गोड अशी ही भाकर. आता ही हळद टाकतोय आणि अशा प्रकारे हळद टाकून तयार झालेली आहे.
ते भरीत टाकवा.
भाजलेल्या वांग्यांची पेस्ट आम्ही या ठिकाणी टाकतो आहे. ही टाकलेली आहे आणि अशा प्रकारे अगदी त्याला अगदी हे अशा प्रकारे चाळणी देऊन अगदी खाली. खरं तर याला चाळणी म्हणजे जे हे आहे हे व्यवस्थित केली पाहिजे, त्याच्यामध्ये ते मिश्रण चांगलं होतं आणि त्याची चव देखील अगदी चांगल्या प्रकारे येते.
हां, आता ही त्याच्यानंतर ही कोथिंबीर, शक्यतोवर कोथिंबीर जास्त टाकायची, कारण त्याच्यामुळे काय होतं, कोथिंबीरमुळे त्याला थोडासा स्वाद वेगळा होऊन जातो आणि एक चांगला स्वाद देतो मग ते.
दुसरं
अशा प्रकारे हे पहा, आता bharit तयार झालेलं आहे. अगदी एकदम सणसणीत आपल्या जळगावचे अगदी स्वादिष्ट bharit अगदी बनवून तयार झालेले आहे. आणि आता आम्ही आता जेवायला बसणार आहोत. आणि या पण तुम्ही पण जेवण करा आणि भरिताचा आनंद घ्या. हॅलो हॅलो, चला तर मित्र, मग आता ज्या आपल्याला जी उत्सुकता होती भरीतबद्दल, आता ते संपूर्ण बनवून तयार झालेलं आहे. आणि ताटमध्ये आपला जेवणाच्या ताटमध्ये संपूर्ण ठेवण्यात आलेलं आहे. हे bharit आहे, हे काय चकली वगैरे, आचार, जाम, पेरू, त्याच्यानंतर हा कांदा, पापड, ही पोळी, ही कढण्याची भाकर आणि हे पोहे दिवाळीचे उरलेले होते ते, असं संपूर्ण हे बनवून तयार झालेलं आहे. आणि आता मी आता जेवायला बसतो. आणि मित्र हो, तुम्ही पण या आणि भरीतबद्दल काहीतरी एक ते कसं झालं त्याच्यात ते तुम्हाला नाही, फक्त मला त्याची चव कळेल. आणि ते हां, तर मित्र हो, मी आता bharit खाण्याची सुरुवात करतो. आणि या तुम्ही पण खा आणि bharit आता त्याची चव, वा रे वा, काय bharit झाले, अगदी खानदेशी bharit यालाच म्हणतात. जळगावचे, आपल्या जळगावचे खानदेशाचे bharit एक ग्रामीण भागासाठी आम्ही जेवढं होतं तेवढं बनवलं, तेवढं सांगितलं, तेवढं दाखवलं. चला तर मग bharit अगदी छान बनलेले आहे. या तुम्ही बी असंच बनवा. असो आम्ही एवढी मेहनत करून हा व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ बनवून तयार झालेला आहे. आणि जर तुम्हाला खरोखर आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बस याच्या पुढे काय सांगू आता, असं हे bharit चलावा आता. हां, चला Manoj Patil, आता जेवायला या, जेवायला बसा आणि bharit खाऊन एक आनंदाने खाऊया. चला तर मग या.